नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत आपला सहर्ष स्वागत असा. आणि पावसाळा चालू झालेलो असा, मिरग पण झालो काल आणि आज वटपौर्णिमा असा आणि पावसाळा चालू झालेला असा. आणि पावसाळ्यात पर्यटकांका आकर्षित करणारा असा पर्यटन म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्यात प्रसिद्ध असा पर्यटन स्थळ म्हणजे निसर्गरम्य सावडाव धबधबा. आता पोचलेलो असा सावडाव धबधब्यात आणि हय आज मंगळवार हा आणि वटपौर्णिमा पण आहे, त्याच्यामुळे काय बरेचसे पर्यटक इले नाहीत आणि पाऊस पण नाही हा, पण चालू झालेलो असा पावसाळा. तर हय माझ्या भावाने एका स्टॉल टाकले ना, तो तुमका स्टॉल दाखवते. म्हणजे अजून कोणी टाकले नाही, बरेचसे जणांनी टाकले नाही, ते पण माझ्या ओळखीचे येतात, सावडावातले येतात आणि बरेचसे जणांनी टाकले नाही. तर तुमका दाखवते माझ्या भावाने काय काय म्हणजे चालू केल्यानंच मेनू, ते तुम्ही येऊन त्यांका भेट घ्यायची आहे त्या स्टॉलला. आणि एका व्यावसायिकांना कोकणातील आणि गावातील रहिवाशांना सहकार्य करायचं असा. चला तर मग दाखवतो तुमका कशा प्रकारे हॉटेल आता आणि काय काय मेनू ठेवलेला. श्री रामेश्वर पावणादेवी प्रसन्न गौरांश स्नॅक कॉर्नर. वडापाव असा, कांदा भजी, बटाटा भजी, व्हेज मंचुरियन्स, मिरची पाव, ऑमलेट पाव, रस ऑमलेट, चिकन 65, मॅगी. चिकन जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. एक दिवस अगोदर फक्त फोन करायचा अजय वारंगला. म्हणजे तुम्ही येऊच्या फायनल झाल्यावर एक दिवस अगोदर कॉल करून सांगून ठेवायचा, उद्या आम्ही येणार आहोत, आमका चिकन वगैरे व्हाय असला तर. या स्टॉलचं किचन असा आणि असे मस्तपैकी असे बसाक वगैरे जागा केलेली असा, पावसात भिजणार वगैरे नाही. आणि हा आमचा भाऊ अजय वारंग, स्टॉलचा मालक. अजून बरेचसे हॉटेल चालू झाले आहेत. देविका मॅगी कॉर्नर, सावडाव, स्वामी हॉटेल, स्वामी समर्थ हॉटेल, बाळूमामा हॉटेल, गंधर्व हॉटेल, हॉटेल गंधर्व, अशी बरीचशी झालेली असत चालू हॉटेला. म्हणजे दोन चालू असत, अजून लागतील पण. सर्व स्थानिक व्यावसायिकांना सहकार्य करा.